पासून तुम्ही बघितलेलं आहे. मात्र मध्यंतरीच्या वादानंतर आता पुन्हा एकदा कुटुंब म्हणून एकत्र यावं अशा स्वरूपाची अनेक नेत्यांकडून अपेक्षा व्यक्त केली जाते. आपल्याला काय वाटतं या सगळ्या दरम्यान?
असं आहे, त्या दोघांनी सांगितलं, आम्ही आमच्या भांडणापेक्षा मराठी या विषयाला जास्त महत्त्व देतो आणि म्हणून हा एकत्रित मेळावा आहे. पण मी मगाशी सांगितलं, अनेक म्हणजे मनसे सैनिक आणि शिवसैनिक आणि जुने शिवसैनिक या सगळ्यांची इच्छा आहे की दोन्ही भावांनी एकत्रित यावं. माझे सुद्धा त्यांना शुभेच्छा आहेत. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सभेसाठी एकत्रित येणं वेगळं आणि मनापासून जे आहे एकत्रित येणं हे वेगळं आहे. आणि यासाठी ज्या प्रश्नासाठी हे वेगवेगळे झाले ते प्रश्न सुटलेत का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कदाचित ते प्रश्न ते एकत्रित बसून सोडवतील सुद्धा आणि त्यानंतर जे आहे ही मनोमिलनाची जी आहे ही कृती जी आहे सुरू होईल. आता या सभेपुरतं रॅलीपुरतं एकत्रीकरण झालेलं आहे. त्यांचं मनोमिलन व्हावं अशी लोकांची इच्छा आहे. जशी तुमची पण इच्छा आहे म्हणून तुम्ही वारंवार मला विचारता, परंतु आता त्यांना त्यासाठी आपण थोडं थांबावं लागेल.